अठराशे एक्क्याऐंशीच्या गॅजेटमध्ये प्रत्येक ज्या जिल्ह्यामध्ये त्या गगनबावडा, कागल, इचलकरंजीचा काही भाग राज्यामध्ये प्रत्येक स्टेटचं गॅजेट असायचं. आपल्या कोल्हापूरचं हे जे अठराशे एक्क्याऐंशीचं जे कोल्हापूर जिल्ह्याच्या अठराशे एक्क्याऐंशीच्या गॅजेटनुसार कोल्हापूरची जिल्ह्याची लोकसंख्या ही आठ लाख इतकी होती. यामध्ये कुणबींची संख्या कुणब्यांची संख्या ही तीन लाख आणि मराठ्यांची संख्या साठ लाख इतकी होती, साठ हजार इतकी होती. तर यामध्ये आपल्याला सांगू इच्छितो की कुणब्यांचे आणि मराठ्यांचे जे रीतिरिवाज होते किंवा त्यांचे स्वभाव, त्यांचं एकत्रित सगळ्या म्हणजे शेती असेल, ह्या सर्वांचा जर आपण विचार केला तर मराठा कुणबी एक होते, कारण त्यांचे रोटी बेट बेटी व्यवहार होत होते आणि त्यांच्यामध्ये इतकं साम्य होतं की एकत्र बसून जेवण घेणे, त्यांचा हार सारखा असणे, अगदी लग्न कार्याची जर आपण एकंदरीत स्वरूप पाहिलं तर ते त्या पद्धतीनं होतं. एखादी व्यक्ती मयत पावली तर त्यावेळच्या ज्या काही क्रिया ज्यावेळी करत होत्या त्या सुद्धा एकसारख्या होत्या. त्यामुळं आमचं म्हणणं असंच आहे की या ठिकाणी मराठा कुणबी एक आहे असं संशोधकाचं जे मत आहे. आणि त्यामध्ये काय झालेलं आहे की एकोणीसशे शहाण्णवच्या गॅजेटमध्ये एकदम बदल केलेला आहे आणि कट कारस्थान केलं असं आमचं मत आहे. तर त्यामध्ये मराठा कुणबी विवाह होत नाही असं पहिल्याच ओळीत लिहिलेलं आहे. त्यामुळं या मागची कुणाची कारस्थान हा एक आमचा पहिला आरोप आहे. आणि त्याचबरोबर इतक्या वर्षानंतर कोल्हापूरची आजची लोकसंख्या चाळीस ते बेचाळीस लाख इतकी आहे. म्हणजे आज कुणब्यांची संख्या ही किमान पंधरा लाख आणि मराठ्यांची संख्या ही तीन ते साडेतीन लाख इतकी असणे गरजेचं आहे. मग पंधरा लाख कुणब्यांची किमान दोन ते अडीच लाख तीन लाख जात पडताळणी सर्टिफिकेट मिळणं गरजेचं होते. आमच्या माहितीप्रमाणे जात पडताळणीचे जे प्रमाणपत्र आहे ते फक्त सहा हजार सातशे पन्नासच जणांना मिळालेलं आहे. मग आमचा इथं मूळ प्रश्न असा निर्माण होतोय की उरले उर्वरित मग कुणबी गेले कुठे? मग पंधरा लाख कुणबी असून जर आम्हाला सर्टिफिकेट मिळत असतील तर आमचे कुणबी गेले किती? म्हणून आम्ही आपल्याद्वारे एवढंच हे करू शकतो की अठराशे एक्क्याऐंशी आणि एकोणीसशे शहाण्णव मध्ये फेरफार कुणी केला त्याचा शोध घ्यावा आणि सध्या राज्य शासनानं हैदराबादचं जे गॅजेट लागू केले त्याचप्रमाणे कोल्हापूरचं गॅजेट तातडीनं लागू करावं अशी आमची मागणी आहे. त्या गॅजेटमध्ये अठराशे एक्क्याऐंशीच्या गॅजेटमध्ये प्रत्येक ज्या जिल्ह्यामध्ये त्या जिल्ह्याची भौगोलिक परिस्थिती, त्या जिल्ह्यामध्ये राहत असणाऱ्या विविध जाती समूहाची माहिती, त्याचबरोबर तिथे येणारी पीक आणि तिथे तलाव, नदी सर्व पद्धतीनं एकत्र केलेली आहे.